नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला निक्की बारच्या पाठीमागचा जो रोड आहे रेल्वे लाईनचा, सरस्वती संगीत महाविद्यालय, इथून एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती खासदार साहेबाच्या लोकेशनला एक सुंदर असं रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. एक रो हाऊस शिल्लक आहे, त्याचा रेट 60 लाख रुपये आहे. त्या ठिकाणी 6 रूम आहेत, पूर्व दिशा आहे, built up area 1400 square foot आहे, स्वतंत्र बोर आहे, खूप सुंदर रो हाऊस आहे. 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून पाहिजे असेल तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे. रो हाऊस पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, संपर्क करा आणि रो हाऊस खरेदी करण्यासाठी, रो हाऊसला व्हिजिट करण्यासाठी, रो हाऊस खरेदी करण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन करून रो हाऊस पाहायला जाऊ शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बार्शी रोडचा हा सरस्वती संगीत महाविद्यालयाचा चौक आहे. समोरच्या बाजूला निक्की बार हॉटेल आहे आणि मधला जो रेल्वे लाईनचा रोड आहे त्या रोडपासून आपल्याकडे एक अर्धा किलोमीटरच्या आतमध्ये एक रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. याच्यामध्ये 6 रूम आहेत, पूर्व दिशा आहे, फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे, स्वतंत्र स्वतंत्र बोरवेल आहे. जवळपास 6000 लिटर पाण्याचं टाकी त्या ठिकाणी, पाण्याचा हौद त्या ठिकाणी अवेलेबल आहे. नवीन बांधकाम आहे. किंमत 60 लाख रुपये आहे. 90%पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा मोठा रोड आहे, जवळपास 100 फुटाचा रोड आहे. खासदार साहेबाचं घर आहे या साईडला. इथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये रो हाऊस विक्रीसाठी आपल्याकडे आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही रो हाऊस बघू शकताय. या रो हाऊसमधील आपल्याकडे एक रो हाऊस या ठिकाणी शिल्लक आहे. 60 लाख रुपये किंमत सांगत आहेत. त्या ठिकाणी थोडंफार निगोशिएशन होईल आणि 90% लोन फॅसिलिटी आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहे. कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे, तुम्ही बघू शकताय. जे रो हाऊस आपल्याकडे शिल्लक आहे ते तुम्हाला सॅम्पल रो हाऊस या ठिकाणी मी दाखवतो आहे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी row house, bore separate bore आहे, पाण्याचा हौद आहे, या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. खालच्या साईडला एक हॉल, किचन आणि बेड असं 1 BHK आहे खाली आणि वर 1 BHK आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय खालच्या साईडला 1 BHK आहे, एक हॉल, किचन, बेड.
जवळपास 6 रूम रेडी पोझिशनमध्ये आहेत. पूर्ण काम हे फक्त दरवाजे बाकी आहेत, बाकी सर्व काम कंप्लीट आहे. सेपरेट बोर आहे. 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. चांगल्या क्वालिटीचं मटेरियल या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. पूर्व दिशा आहे विशेष म्हणजे. या ठिकाणी पार्किंगचा हा स्पेस तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी लवकर संपर्क करा. आपल्या चॅनलचं नाव सांगा, त्या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट मिळेल. सर, Latur Property Addaचा व्हिडिओ पाहून आम्ही या ठिकाणी आलो आहोत असं जरी म्हणला तरी त्या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट मिळेल. आणि लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल असल्यामुळे तुम्हाला घर घेण्यासाठी सोयीस्कर आहे. 6 रूम आहेत जवळपास या ठिकाणी. दोन्ही जर रेंट न दिले तर त्या ठिकाणी जवळपास 14 ते 15 हजार रुपये त्या ठिकाणी तुम्हाला खालचं वरचं मिळून रेंट त्या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतं. हे बघताय तुम्ही. सातपाणी आणि सँक्शन लेआउटमधली प्रॉपर्टी आहे. त्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा.